Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
मित्रांनो नमस्कार. एस व्ही ऑर्गॅनिक्स या यूट्यूब चॅनलमध्ये मी सचिन चव्हाण आपले सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार.
आज आपण तासगाव येथील प्रगतशील शेतकरी, जिज्ञासू अभ्यासू शेतकरी आहेत ते विद्याधर सावंत साहेब यांच्या द्राक्ष पिकाच्या प्लॉटवरती आलेला आहे. त्यांनी सलग दोन वर्षापासून आपल्या एस व्ही तंत्रज्ञानाचा या प्लॉटवरती वापर केलेला आहे. इतर सर्व पिकांसाठी ते वापर करतात एस व्ही तंत्रज्ञानाचा. तर एस व्ही तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर त्यांच्या पिकामध्ये कोणता व कशा प्रकारे बदल झाला हे जाणून घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. तर नमस्कार, आपली ओळख सांगा,
नमस्कार. माझं नाव विद्याधर महादेव सावंत, राहणार तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
Mobile number.
Mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर झिरो नऊ झिरो दोन झिरो एक.
सदर प्लॉटची छाटणी कधी किती तारखेची होती?
सदर प एकोणीस ऑक्टोंबरची होती.
एकोणीस म्हणजे जवळपास आता उद्या एकोणीस ऑक्टोबरच्या उद्या नव्वद दिवस पूर्ण होतील.
फळ चटणी एकोणीस ऑक्टोंबरची आहे. हां, नव्वद दिवस पूर्ण होते आता.
आपण या प्लॉटला एस व्ही तंत्रज्ञानाचा वापर केला होता.
केला आहे. हां,
या वापरामध्ये आपण एस व्हीचे कोणकोणते प्रोडक्ट वापरले होते?
एस व्हीचे मा mister micro, S V ketone, K K fifty nine, sugar bun, size builder वापरलेले आहे.
सगळं वापरलेलं होतं.
हम्म,
एस व्ही फिफ्टी नाईन आणि एस व्ही के ड्रिप याचा वापर तुम्ही जवळपास साठाव्या दिवशी केला होता.
हम्म, हम्म,
फळ छाटणीनंतर साठ दिवसानंतर केला होता.
हम्म.
याचा वापरल्यामुळे तुम्हाला मुळींची कार्यक्षमता किंवा पानांचं कॅनोपी वगैरे तुम्हाला काय काय बदल वाटला?
म्हणजे पानांची काळोखी बिळोखी चांगली आहे आणि खालची माती दर टायमाला चिकट व्हायची, ती आता भुसभुशीत झालेली आहे.
भुसभुशीत म्हणजे मातीचा सुपीकपणा तुम्ही बघू शकता.
हां हां
माती अशी चहाच्या पत्तीसारखी झालेली आहे.
हां,
एवढी भुसभुशीतपणा माती शंभर टक्के झालेली आहे बटना बटनापाशी किंवा दोन मातींच्या कणामधलं जे हे आहे क कण विभागित झालेलं आहे, ते कणामधलं अंतर वाढलेलं आहे.
झालेलं आहे. हां हां हां. हम्म. आणि मुळी पण जादा झालेली आहे, म्हणजे पांढरी मुळी चांगली सुटली आहे.
पांढरी मुळे पण चांगली वाढ झाली.
नाही वाईट झाली.
एकंदरीत आज नव्वद दिवस झाले तरी पण मुळींची वाढ, कार्यक्षमता सगळी चांगली आहे, फुगवण पण चांगली आहे.
हां, आणि फुगवण पण जोरात आहे आता.
त्यानंतर आपण स्प्रेमध्ये एस व्ही किटोन आणि मिस्टर मायक्रोचा वापर केला होता.
मग केला
याच्या वापरामुळे तुम्हाला काय बदल नेमका झाला?
मग बदल म्हणजे फुगवण पण आहे चांगली आणि लस्टर पण आली आहे चांगली.
लस्टरसाठी, पॉईंटसाठी, त्यानंतर झाडामधला ट्रेस रिलीज झाला त्यासाठी, म्हणजे आता झाड असं ट्रेसवरती दिसत नाही अजिबात, अजिबात रोगाला कमी बळी पडले.
चांगले. हां, आणि हम्म. आणि रोग कुठला नाही याला. हो, रो कमी पडे पडते. हां,
त्यानंतर तुम्ही शुगर बनचा वापर केला होता जवळपास ऐंशीव्या दिवशी.
याला ऐंशी दिवशी. हां,
हा, शुगर बनच्या वापरामुळे नेमकं काय झालं?
फुगवणीला जोरात आता म्हणजे हे आहे.
तर आता नव्वद दिवसा आज पूर्ण होते, उद्या पूर्ण होते नव्वद दिवस.
उ- उद्या होते. हां.
तर नव्वद दिवसाच्या मानाने जर बागेवरती बघितलं तर त्याची अपेक्षित फुगवण जास्त जास्त जवळपास शंभर दिवसाच्या मालाची फुगवण दाखवते.
हम्म. फुगवण जात आहे. हां. हम्म.
आता कमीत कमी बा दहा बारा एम एम मनी साईज दाखवते दाखवते.
जात होतं. हम्म.
इथून पुढे आपण साईज बिल्डरचा वापर करणार आहे. शंभर टक्के माल मऊ पडलेल्या अवस्थेत असताना आपण साईज बिल्डरचा वापर करणार आहे.
हम्म.
साईज बिल्डरच्या वापरामुळे मालाची फुगवण विथ त्याच्यावरती कलर येणं, त्याचबरोबर शुगर शुगरचं प्रमाण वाढणं, ह्या सर्व गोष्टीसाठी साईज बिल्डर काम करतं.
हम्म.
तरी शेवटपर्यंत माल क्रंची राहण्यासाठी व त्याची क्वालिटी वाढण्यासाठी आपण साईज बिल्डरचा वापर करतोय. तर एकंदरीत एसव्ही तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे आपण समाधानी आहेत का?
होय, समाधानी आहे.
समाधानी आहेत.
हां.
इतर शेतकऱ्यांनाही काय सल्ला देऊ शकाल तुम्ही?
त्यांनी एस व्हीचं प्रोडक्ट वापरावं आणि जी क्वालिटी पण चांगली आहे आणि जी म्हणजे चांगला आहे,
प्रोडक्टचं उत्पादन चांगले आहे, चांगलं आहे.
उत्पादन चांगलं आहे. हां. हं.
एकंदरीत एवढं सगळं तंत्रज्ञान वापरत असताना तुमचा खर्चाचं काय कमी जास्त आलं का? खर्च
यावर्षी खर्च कमी आहे. एस व्ही वापरल्यामुळं खर्च कमी केला यावर्षी.
खर्च कमी झाला म्हणजे आपलं झाडच स्ट्रॉंग बनवतं.
हं. झाडं हां.
एसव्ही तंत्रज्ञान हे जमिनीची सुपीकता वाढीबरोबरच पिकाची उत्पादन क्षमता शंभर टक्के वाढवतं. त्याचबरोबर जमीन भुसभुशीत करणं, जमिनीची सुपीकता वाढवणं ह्या गोष्टीसाठी आपलं एसव्ही तंत्रज्ञान शंभर टक्के काम करत असतं. तुम्ही सध्या बघू शकता, तुम्ही मातीची भुसभुशीतपणा बघू शकता, मातीचं मोकळी झालेली चहा पत्तीसारखी माती झालेली आहे, तुम्ही बघू शकता, पांढऱ्या मुळ्यांची वाढ बघू शकता. तर खरोखरच संपूर्ण महाराष्ट्रभर आमची एसव्ही ॲग्रो सोल्युशन कंपनीची टीम समृद्ध माती तर शेती या कृषी मिशनद्वारे पूर्ण महाराष्ट्रभर काम करत आहे आणि जवळपास एक दीड वर्षापासूनचा अनुभव आहे. जोपर्यंत एस व्ही एस व्ही कंपनीच्या सानिध्यात मी जवळपासून आलो तेव्हापासून काम करताना एक समाधान शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती व एम्प्लॉईच्या चेहऱ्यावरती तर शंभर टक्के भेटत आहे. तर आपणही इतर शेतकऱ्यांनी एसव्ही ॲग्रो सोल्युशन कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क साधावा. आपल्या जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी, त्याचबरोबर पिकाची उत्पादनं वाढवण्यासाठी एसव्ही तंत्रज्ञानाचा अवश्य आपल्या प्लॉटवरती उपयोग करावा या निमित्तानं. आणि इतरही काही शंका असल्यास मी नंबर आपल्याला शेअर करतो. तुम्ही एसव्ही तंत्रज्ञानाबद्दल माहिती को कोणतीही हवी असल्यास माझ्याशी संपर्क साधावा किंवा इतर प्रतिनिधीशी संपर्क साधावा. त्यास माझा नंबर आहे सत्तर अठ्ठावीस छप्पन्न सत्याहत्तर झिरो सहा. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.